मंडळी कडक ज्यांचा आवडता देव खंडित प्रेमभाव. इकून बोलतात तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते ज्यांचा आवडता देव खंडित प्रेमभाव. तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा, ज्यांचा आवडता देव खंडित प्रेमभाव. श्री पंढरीशा पतित पावना एक विज्ञापना पायापाशी, अनाथा जीवाचा तुका जकैवारी ऐसी चराचरी वृदावळी. न सांगता कडे अंतरीचे गुज आता तुझी लाज तुझ देवा. अनाथा जीवाचा तुका जकैवारी ऐसी चराचरी वृदावळी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा थोडा स्वर कमी करा, दुसरे चरणा संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार ध्रुपदे नाही. हे वाट गोमटी वैकुंठासे जाता, रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा जाणते तयानी सांगितले करा. काय करा? हे वाट गोमटी वैकुंठासे जाता, रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा, कलावज्ञ जीवोद्धरार्थावतार कलांकांक तेजो. इको नको, इको नको, हा इको विकाता, फक्त गातानाच विकत आणायचा. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारम कलांकांक तेजोदी कामोदी वक्त्रम खलानीशवादापनोदार्य दक्षम समाधी समूर्तीं भजे ज्ञानदेव. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरे न करावा अव्हेरू संपाद ज्ञानम च विधाय भक्तिम विलोकितो येन समाधिराज. वैराग्यवंतम सुविचारयुक्तम नमामि जोगम शिरसा गुरुंतम. बसलेल्या सर्वांना एक विनंती आहे, बसलेल्या सर्वांनी माझ्यासोबत म्हणा, म्हणा सर्वांनी, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू बसले गुरुर साक्षात असं एकादशी सारखं काय म्हणता, जरा द्वादशी सारखं म्हणा ना. नाही कळालं का? कळालं का नाही? जरा द्वादशी सारखं म्हणा. गुरुर ब्रह्मा गुरुर साक्षात तस्मै श्री. तेवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारे जो आपुले आपण देवा मस्तक हे पायावरी. राहून मला निळोबारांचं म्हणायचं आहे. राहू निरंतरी संतांच्या जय जय श्री राधा रमण.
जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. अरे ते आमच्या फॉलोअर्सचे मेसेजवर मेसेज सुरू आहे, लाईव्ह होतं कुठे गेलं. राधा मेरी स्वामिनी, राधा मेरी स्वामिनी, मैं.